दत्त जयंती हा श्री दत्तात्रेयांचा प्रकदिन मानला जातो. त्रिदेवांच्या अवताराचे दर्शन या पवित्र दिवशी होते. भक्तांसाठी हा विशेष पुण्यकाल असतो. या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून शरीर आणि मनाची शुद्धता राखावी. नेहमीपेक्षा शांत, सात्विक आणि साधेपणाने दिवसाची सुरुवात करावी. घरातील देवघर किंवा पूजा जागा स्वच्छ करून दीप लावावा. शक्य असल्यास पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून उपासना सुरू करणे शुभ मानले जाते. दत्तगुरूंची प्रतिमा, मूर्ती किंवा पादुका स्वच्छ पांढऱ्या किंवा पिवळ्या वस्त्रावर स्थापन करावी. चंदन, अक्षता, पुष्प, धूप आणि दीपाने विधीपूर्वक पूजा करावी. दत्त जयंतीच्या दिवशी श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जास्तीत जास्त वेळा जपावा. किमान 108 किंवा शक्य असेल तर 1008 जप करणे अतिशय फलदायी मानले जाते. पूजा झाल्यानंतर दत्त स्तोत्र, दत्त ध्वनी, दत्तमहात्म्य किंवा गुरुचरित्रातील दत्त अवताराचे अध्याय वाचणे विशेष पुण्यदायी ठरते. पारायण शांत मनाने करावे. भक्तांनी या दिवशी उपवास किंवा सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण, तिखट, मद्य यांसारख्या तामसिक पदार्थांपासून दूर राहणे अनिवार्य मानले जाते. दिवसभर शक्य तितक्या शांततेत, भक्तिभावाने वेळ घालवावा. मोठमोठे वादविवाद, कटू बोलणे, अनावश्यक राग, क्रोध टाळावा. दत्ताची उपासना म्हणजे संयम आणि शांतीचा मार्ग. या दिवशी गरजूंना अन्नदान, वस्त्रदान किंवा आपल्या क्षमतेनुसार सेवादान करावे. दत्तगुरूंचे आशीर्वाद मिळवण्याचा हा श्रेष्ठ मार्ग मानला जातो. सायंकाळी पुन्हा दीप लावून दत्ताची आरती करावी. शक्य असल्यास दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. ते शक्य नसेल तर घरातच भक्तिभावाने प्रार्थना करावी. दिवसाचा शेवट दत्ताची आठवण, जप आणि कृतज्ञतेच्या भावनेने करावा.